आपण आलेलो आहे पाटणादेवी या मंदिराला भेट देण्यासाठी. जसं आपण आतमध्ये प्रवेश करतो या ठिकाणी विविध दुकाने आपल्याला नेहमीप्रमाणे गजबजलेली दिसून येतील. आपण जसं या मंदिराकडे जाण्यासाठी निघतो तसं आपल्याला या ठिकाणी सुंदर असणारा पूल आणि त्याखाली असं असणारं हे नितळगार पाणी निश्चितच आपल्या मनाला विलोभनीय दृश्य. चाळीसगावपासून 18 किलोमीटर अंतरावरती असणारं हे ठिकाण आपण जर बघितलं तर निसर्गाच्या कुशीत असणारं हे ठिकाण आज आपण जर बघाल तर निश्चितपणे गौताळा अभयारण्याच्या ठिकाणी या सुंदर मंदिराचे आपण दोनही दीपमाळा, दीपस्तंभ आपण बघू शकतो. या मंदिराची रचना ही हेमाडपंथी पद्धतीनेच करण्यात आलेली आहे. इसवी सन पूर्व 1228 साली या मंदिराची स्थापना गोविंदराज मौर्य यांनी केलेली आपल्याला दिसून येते. जेव्हा माता सतीच्या शरीराचे जेव्हा तुकडे करण्यात आले त्यापैकी उजव्या आपण जर बघितलं तर भगवती सतीच्या जेव्हा 51 जे तुकडे ज्यावेळी पडले त्यापैकी 51 शक्तिपीठांपैकी एक असणारे हे ठिकाण आई भगवतीच्या उजव्या हाताची तर्जनी या ठिकाणी म्हणून ओळखलं जातं. अत्यंत प्राचीन मंदिर हे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असून या ठिकाणी आपल्याला आतमध्ये जर आपण बघितलं तर पुरातन शिल्प आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे आढळून येतील. जय माता दी. आपण जर बघितलं तर बहुतांश ही आपल्याला सप्तशृंगी मातेसारखीच माता या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने दिसून. खरं म्हणजे 51 शक्तिपीठांपैकी एक असणारे हे स्थान, परंतु आज त्याच्यावरतीही मोठ्या प्रमाणावरती भग्नावस्था आपल्याला दिसून येते. या मंदिराचेही कित्येक भाग मुघल काळामध्ये तोडल्याचे आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी बऱ्याचशा भाविकांनी ते एकत्रित करून जतन करून ठेवलेले आहे.
आपण बाजूलाच जर बघितलं तर या ठिकाणी आहे चामुंडा माता मंदिर. आतमध्ये आपण जर बघाल तर याही ठिकाणी आपल्याला आदिशक्ती माता भगवती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. अखंड जळणारी ज्योत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्राचीन काळी कौल लावण्याची पद्धत आपल्याला प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी नाणे ठेवून देवीचा जो कौल घेण्याचा जी प्रथा आहे ती आपल्याला या ठिकाणीही दिसून येईल. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या पाण्यामध्ये आपल्याला छोटेखानी मासेही दिसून येतील. पाण्याची ही मजा प्रत्येकालाच हवी हवीशी वाटते. वानरराजही या ठिकाणी आपल्याला दिसून येईल.